नमस्कार सर्वांना, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. थंबनेल पाहून तुम्हाला आयडिया आलेलीच असेल की आज आपण कलिंगडचा ज्यूस बनवणार आहोत. उन्हाळा चालू झालेला आहे, तर काहीतरी थंडगार पिण्याची इच्छा तर सर्वांना होतेच, तर म्हटलं आज ज्यूस बनवूया. आता आपण कलिंगडचे छोटे काप कापून घेऊयात. कापून घेतलेले कलिंगडचे काप मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्यामध्ये एक चमचा साखर, कलिंगड गोड असेल तर तुम्ही साखर स्किपही करू शकता. चार ते पाच बर्फाचे खडे, पाच ते सहा पुदिन्याचे पाने आणि तीन ते चार थेंब आपण याच्यामध्ये लिंबूचा रसही पिळून घेऊया. तर इथे आपला कलिंगडचा ज्यूस तयार आहे. मी इथे ऑलरेडी हा ज्यूस गाळून घेतलेला आहे. तर आपण आता इथे गार्निशिंग करूया. काचेचा ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये दोन ते तीन बर्फाचे खडे, कलिंगडाचे बारीक चिरून घेतलेले काप आणि आता आपण मिक्सरच्या साहाय्याने बारीक करून घेतलेला हा कलिंगडचा ज्यूस मिक्स करूया. आणि ह्या कलिंगड ज्यूसला आणखी छान लुक यावे यासाठी वरून मी पुदिन्याची पानेही ठेवलेली आहे. तर तयार आहे आपला हा कलिंगडचा ज्यूस. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आपल्या रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.